नमस्कार, मी डॉक्टर सतीश पुरोगामी महाराष्ट्राच्या विचारमंचावरून साहित्य सौंदर्याच्या प्रवासात आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण साहित्य सौंदर्याच्या प्रवासात अरण्य अरण्यऋषी, महान तपस्वी पद्मश्री मारुती चितमपल्ली यांचा जन्मदिवस आहे. त्या अनुषंगाने आपण आज त्यांचा परिचय पाहणार आहोत. त्यांच्या सहवासातली जी काही माणसं, त्या माणसांनी चितमपल्लीला दिलेलं साधनेचा मंत्र, त्याचबरोबर चितमपल्लीची चाळीस वर्ष वनक्षेत्रातली सेवा, त्यांच्या त्या साहित्यातून पुस्तकातून आलेलं ते ज्ञान आता लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगाने आपण चितमपल्लीचा परिचय घेऊ आणि त्यानंतर आपण थोडासा त्यांच्या एकूण जीवन परिचय आणि साहित्य क्षेत्रावर कार्याचा आढावा घेऊ. मित्रांनो, मारुती चितमपल्ली यांचा जन्म अधिकृतपणे पाच नोव्हेंबर आहे, पण त्यांचा चकवा चांदणे या आत्मचरित्रामध्ये बारा नोव्हेंबर एकोणीसशे बत्तीस असा आहे. त्यांचा एकूण कार्यकाल ब्याण्णव वर्षाचा, बारा नोव्हेंबर एकोणीसशे बत्तीस ते अठरा जून दोन हजार पंचवीस असा जीवनकाल आहे. त्यांचा जन्म सोलापूर येथे सामान्य मिल कामगार कुटुंबात झाला. या महान ज्ञानतपस्वींनी एकूण टी एम पोरे स्कूल आणि पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिक्षण पूर्ण केलं बी एस सीचे. नंतर कोइंबतूर वाणिज्य महाविद्यालय कोइंबतूर आणि महाराष्ट्रामध्ये वनक्षेत्रामध्ये सेवा करत असताना पनवेल, ढेबेवाडी, आदिलाबाद, मेळघाट, नवेगाव बांध, नागझिरा, कर्नाळा पक्षी अभयारण्य या अनुषंगाने महाराष्ट्रभर सर्व वनक्षेत्रामध्ये सेवा दिली आणि पुढील वनक्षेत्रात सेवा करणाऱ्या माणसासमोर एक नवा आदर्श उभा केला. अशा महान तपस्वीला माझा शतशत प्रणाम. त्यांनी एकूण अठरा भाषेचं अध्ययन केलं. वनसेवेत रुजू झाल्यानंतर अनेक पक्षी प्राणी यांचे साहित्य संस्कृतमधून असायचं, काही फ्रान्स भाषेतून होतं, काही जर्मन भाषेतून होतं, काही इंग्रजीमधून होतं, काही चीनी भाषेतून होतं. अशा अनेक अठरा भाषांचा त्यांनी एकूण अध्ययन आणि अध्यापनाचा प्रवास केला आणि तो यशस्वी प्रवास पूर्ण करून त्यांची साहित्य निर्मिती केली. ही साहित्य निर्मिती करत असताना किंवा पहिल्याच सेवेमध्ये ढेबेवाडीनंतर त्यांची जी बदली मावळमध्ये झाली त्या ठिकाणी महाराष्ट्रातील थोर साहित्यिक गोणी दांडेकर, आप्पा दांडेकरांचा परिचय झाला आणि साहित्य निर्मितीला त्यांच्या चालनाच मिळाली. आणि त्यांनी एकूण सांगितलं की चितमपल्ली मारुतराव तुकाराम महाराजांनी साहित्य आणि धन कसं संचय करावं, जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे मन करी, या अनुषंगाने साहित्याचं धन कसं उत्तम जोडलं पाहिजे आणि त्याचा विचार कसा असला पाहिजे हा जो मंत्र दिला. आणि त्या अनुषंगाने चितमपल्लींच्या पुढील आयुष्यामध्ये एक मोठी साहित्य निर्मिती झाली. त्या साहित्य निर्मितीचा थोडासा आढावा घेऊ. रातवा, रानवाटा, निळावंती, प्राणीकोश, पक्षीकोश, सुवर्णगुरुड, निसर्गवाचन, शब्दांचे धन, जंगलाचे देणे, मृगश पक्षीशास्त्र, केशराचा पाऊस, घरट्या पलीकडे, आनंददायी बगळे, पक्षी जाय दिगंतरा, नवेगांचे नवेगाव बांधचे दिवस, चैत्रपालवी, चकवा चांदणं हे आत्मचरित्र, मत्स्यकोश, वृक्षकोश आदी साहित्याची निर्मिती करून चितमपल्लींनी मराठी माणसाला आणि मराठी भाषेला खूप मोठी देणगी दिली. एवढंच नाही तर मराठी भाषेला एक लाख शब्दांची देणगी दिली. हे चितमपल्लींचं मराठी भाषेवरलं, मराठी साहित्यिकावरलं आणि वनक्षेत्रावरलं जे योगदान आहे ते महाराष्ट्र आणि देश आणि जग कधीही विसरू शकणार नाही. या अनुषंगाने चितमपल्लींना जे काही सहवासात माणसं लाभली त्यांचाही खूप सहवास चांगला आणि मोठा मिळाला. त्या अनुषंगाने चितमपल्लींना जी लाभलेली माणसं आपण त्यांचा थोडक्यात बघू असे आणि त्यांची नावं. गोणी दांडेकर यांचा परिचय प्रथम त्यांचा मावळमध्ये झाला आणि गोणी दांडेकरांचा परिचय झाल्यानंतर ते नेहमीच त्यांच्याकडे यायचे आणि मग साहित्य निर्मिती, वनक्षेत्रातलं लिखाण कसं करावं या अनुषंगाने दोघांचा संवाद व्हायचा. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगातून धनसंचयाच्या अनुषंगाने जो सांगितलेला मंत्र आहे तो मंत्र गोणी दांडेकरांनी, आप्पा दांडेकरांनी मारुती चितमपल्ली यांना दिला. आणि म्हणून जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी या अनुषंगाने माणसानं धन कसं जोडलं पाहिजे हा मंत्र दिला. आणि म्हणून एकूण त्यांच्या साहित्यातील माचीवरला बुधा, गारमीचा बापू ही सर्व पात्र प्रत्यक्ष भेटली, पाहिली त्यांनी. त्याचबरोबर नरहर कुरंदकर नांदेडला आदिलाबाद येथे असताना त्यांचा प्रत्यक्ष भेट झाला आणि त्यांच्या सहवासात असताना संस्कृतचं चांगलं अध्ययन करता आलं. खडकेश्वर शास्त्री यांचंही अध्ययनामध्ये अनमोल योगदान आहे. त्याचबरोबर चितमपल्ली आणि नरहर कुरंदकरांचे अनेक संवाद व्हायचे आणि महाराष्ट्र टाइम्समधून एकोणीसशे एकाहत्तरला पक्षीवेडा मारुती चितमपल्ली हा लेख लिहिला आणि मारुती चितमपल्ली यांचं सर्व महाराष्ट्राला एकूण परिचय झाला असे आपल्याला म्हणता येईल. त्याचबरोबर अलमेलकर चित्रकार यांचेही नवेगाव बांधला असताना, मेळघाटला असताना नेहमी भेटी व्हायच्या. त्यांनी आदिवासींची काढलेली चित्र ही सर्व चित्र मुंबईला जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये लावली जायची. एवढ्या मो मोठ्या आणि महान तपस्वी माणसासोबत या सर्व लोकांचा सहवास लाभला. त्याचबरोबर चित्रकार अलमेलकरचाही सहवास दिसतो. माधवराव पाटील पवनीचे या थोर तपस्वी, ज्ञान तपस्वी माणसांचाही ते निसर्गाचं बोलतं चालतं विद्यापीठच होते. असे असंख्य माणसं त्यांच्या सहवासात सहवासात आली. डॉक्टर सलीम अली आणि निसर्गातील आणि आदिवासातील असंख्य माणसं त्यांच्या सहवासात आली आणि एकूण त्यांचं जीवन या ज्ञानतपस्वी परेस असणाऱ्या मारुती चितमपल्लीच्या सहवासात आल्यानंतर सोनं होऊन गेलं. अशा असंख्य माणसांचं आपल्याला एकूण या चितमपल्लींचं आज स्मरण होताना याही सर्व लोकांचं आणि या ना एकूण कथांच्या लोकां लोकांमधल्या लोकांचं ज्ञान होतं, माहिती मिळते आणि त्यांची जाणीव होते. त्याचबरोबर या ज्ञानतपस्वीनं वनक्षेत्रामध्ये, वृक्षक्षेत्रामध्ये आणि पक्षी प्राणी क्षेत्रामध्ये जे ज्ञान मराठी भाषेला दिलं, महाराष्ट्राला दिलं आणि देशाला दिलं ते अनमोल आहे आणि त्याचा ठेवा आपण पुढच्या पिढीकडे दिला पाहिजे. त्या अनुषंगाने डॉक्टर सलीम अलींनी जसं पक्ष्यांवर काम केलं, डॉक्टर जिम कॉर्बेट यांनी नरभक्ष वाघावर आणि बिबट्यावर काम केलं, जेन गुडाल यांनी चिंपाजीवर नोंबे येथील एकूण त्या वनपरिक्षेत्रामध्ये आफ्रिका खंडातील काम केलं, रानबकऱ्यावर अजान मुनींनी काम केलं, टामसू महाजननी रानकुत्र्यावर जे अवलोकन केलं, अशा महान तपस्वीच्या यादीमधील मारुती चितमपल्ली तेवढेच ज्ञानतपस्वी आणि महान तपस्वी अरण्य ऋषी आणि पद्मश्री मारुती चितमपल्ली यांचा हा परिचय आपण सहजपणे लक्षात येतो. त्यांना एकूण जर बघितलं आपलं तर दोन हजार सहाच्या सोलापूर येथील साहित्य संमेलनाचे अध्यक्षपदही मिळालं. अशा अनेक चांगल्या क्षेत्रामध्ये काम करणारं हे थोर व्यक्तिमत्व आज या त्यांच्या जन्मदिनी आपण त्यांच्या एकूण या साहित्याला आणि या विचाराला नतमस्तक होत आहोत. त्या अनुषंगाने त्या वनक्षेत्रातली त्यांची सेवा आज आपल्याला विशेष करून लक्षात येते आणि तो संदेश मला लोकांपर्यंत पोहोचावासा वाटतो. तो विषय म्हणजे आपण आज बघतो आहोत की पुणे जिल्ह्यामध्ये मंचर, खेड, अहिल्यानगरमधल्या काही भागामध्ये बिबट्यांचे हल्ले आज वाढलेले आहेत आणि अनेक माणसांना प्राण गमावा लागलेला आहे. हा पुण्यातला घोड नदीचा भाग, एकूण अहिल्यानगरमधला प्रवरा नदीचा भाग आणि या भागामध्ये ऊसाचं क्षेत्र वाढलं आणि वनाचं क्षेत्र कमी होत गेलं.
या अनुषंगाने त्यांना मिळणारं जे अन्न आहे ते कमी पडत गेलं आणि म्हणून त्यांनी माणसावर हल्ले करायला सुरुवात केली आणि अनेक लोकांनी यात जीव गमावला. या महान तपस्वी मारुती चित्तमपल्ली यांच्या साहित्याचं जर अध्ययन केलं आणि आपण त्यांचं जर एकूण अवलोकन केलं तर लक्षात येतं आपल्याला की या सर्व गोष्टी आपल्याला सहजपणे टाळता येतील. आणि विशेष करून मला सांगावंसं वाटतं की बीड जिल्ह्यामध्ये आणि लातूर जिल्ह्यामध्ये मांजरा नदी आणि गोदावरी नदीचं बरंचसं क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये ऊसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे आणि भविष्यात या बीड जिल्ह्यामध्ये आणि लातूर जिल्ह्यामध्येही जे आज पुणे जिल्ह्यामध्ये समस्या आहे ते उद्भवू शकते. त्या अनुषंगाने त्या क्षेत्रावर समाजानं, सामाजिक चळवळीनं आणि प्रशासनानं काम करणं, लोकांनी जागरूक राहणं गरजेचं आहे. आणि भविष्यामध्ये असे ह्याही भागामध्ये माणसावर बिबट्यांचे हल्ले होऊ शकतात आणि म्हणून प्रशासन यंत्रणेनं, सामाजिक क्षेत्रातील लोकांनी, प्रज्ञावंतांनी या क्षेत्राकडे काम करणं खूपच गरजेचं आहे. जर हे चित्तमपल्ली साहित्य आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं आणि त्यांच्या एकूण कार्याचा आणि कार्यकक्षेचा आढावा घेतला आणि पक्षी प्राणी यांच्याबद्दल जे ज्ञान त्यांच्या साहित्यातून, पुस्तकातून येतं ते लोकांपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न केला तर जे आज मंचर आणि खेड, अहिल्यानगर, पुणे भागामध्ये जी परिस्थिती माणसावर एकूण हिंस्त्र पशूंची ओढावली आहे त्याला कमी करण्यामध्ये आपला निश्चित हातभार लावू शकतो. या अनुषंगाने या महान तपस्वीच्या जन्मदिनी हा संदेश मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न व्हावा यासाठी आपण सर्वांना नम्र आवाहन करतो आणि चित्तमपल्ली यांचं साहित्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत, त्यांचं निसर्गातलं जे ज्ञान आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. या संघाने या अनुषंगाने सर्वांनी हे काम करावं अशी आपणा सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.